नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड येथील विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट अशी भाषणे सादर केली. चला तर मग पाहूया.
नमस्कार मित्रांनो, मी कुमारी लावण्या गीता विजय पाडेकर, राहणार बोरखिंड, पोस्ट शिवडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मॉडेल स्कूल बोरखिंड येथील इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आहे. तिरंगा जिसकी पहचान है वही मेरा हिंदुस्तान. जागी आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभा भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. दिनांक 15 ऑगस्ट 1947ची सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे 150हून अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. परंतु आपल्या देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. भारताचे संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या मसुदा समितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, एन गोपालस्वामी अय्यंगार, कन्हैयालाल मुन्शी, BL Mittal, DP Khaitan, Syed Mohammad असे एकूण 7 जण होते. यापैकी एकाने लगेच राजीनामा दिला, त्याची जागा भरण्यात आली नाही. एक सदस्य मृत्यू पावला, त्याची जागा रिकामीच राहिली. एक अमेरिकेत गेला, त्याची जागा तशीच राहिली. एक सदस्य सभांच्या कामात सतत गुंतलेला असल्याने तेही असून सुद्धा नसल्यासारखेच होते. आणि 2 सभासद दूर असल्यामुळे, त्यांची प्रकृती बरी राहत नसल्यामुळे तेही घटनेच्या कामात उपस्थित राहत नव्हते. अशा प्रकारे संपूर्ण भार डॉक्टर बाबासाहेब यांच्यावर पडला आणि ते कार्य आपल्या सफलतेने, परिश्रमाने, राष्ट्रप्रेरणेने, शारीरिक अवस्थेची चिंता न करता पावाचा तुकडा पाण्यात बुडून अर्धवट उपश्रम 2 वर्ष 11 महिने 18 दिवस भारतीय संविधानाची निर्मिती केली. त्यामुळे त्यांचं आयुष्य कमी होऊन 6 डिसेंबर 1956ला महापरिनिर्वाण झाले. हा इतिहास सर्वांना माहिती असणे गरजेचे आहे. बहुजनांचा तो तलवार होऊन गेला, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेला. होता तो एक गरीबच, पण या जगाचा एक कोहिनूर होऊन गेला. जग खूप रडीत होते त्याला, पण तोच या जगाला घडून गेला आणि मार्गाच्या बाहेर बसून सुद्धा या भारताचे संविधान लिहून गेला. संविधान समितीने भारताचे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले व दिनांक 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आले. त्यामुळे हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. आपले राष्ट्र सर्वप्रथम प्रजासत्ताक राष्ट्र बनले. खऱ्या अर्थाने राजाची सत्ता त्या दिवसापासूनच सुरू झाली. प्रजासत्ताक म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य होय आणि प्रजेची सत्ता प्रजेने निवडून दिलेले प्रतिनिधी 5 वर्षांसाठी सरकार चालवतात. प्रजासत्ताक राज्यात मतदार हा राजा असतो आणि प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने निवडलेली सत्ता. कोणाला सत्तेवर बसवायचे आणि कोणाला सत्तेवरून खाली खेचायचे हे ठरवण्याचा अधिकार संविधान समितीने प्रजेला प्राप्त करून दिला आहे.
या दिवशी नवी दिल्ली येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या दिवशी भारताचे राष्ट्रपती प्रथम तिरंगा ध्वज फडकवतात. आज आपला तिरंगा आर्टिक फडकवत आहे, आपल्याशी काहीतरी बोलत आहे. तिरंग्याच्या रंगात आपण रंगू चला, शौर्य, शांती, समृद्धीची वाट धरू चला. उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. कमी ध्येय तू मनी ठाणू नको, थोड्या यशावर समाधान मानू नको. कारण तुच्छ ध्येयास बांधली यशाची दोरी. स्वप्न तर सगळे बघतात स्वतःसाठी, इतरांसाठी. आज आपण एक स्वप्न बघूया देशासाठी, आपल्या सर्वांसाठी. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन त्यासी कमी आज गाऊ भारत मातेचे गुणगान. विविधता एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. मतभेद सारे विसरूया, बंधन सारे तोडूया, एक मनाने एक भावनेने आज परत एकत्र येऊया. पाहून यांचा असा पराक्रम इंग्रजांचे काळीजही भीतीने थरथरले. नवनाथ कलाकारची आसन संसाराची कास होता फक्त स्वातंत्र्य प्राप्तीचा ध्यास. म्हणून तर त्यांनी हुतात्मा स्वीकारले. मृत्यूचा पास झेलल्या स्वातंत्र्यवीरांनी गोळ्या आपल्या निर्भय छातीवर. म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. जगले ते देशासाठी आणि देशासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी हाती तलवार घेतली, ही काळाची गरज होती. आणि भारत देशातील विषमता दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी हाती लेखणी घेतली, ही देखील काळाची गरज होती. म्हणून या दोघी आंबा वंदनीय आहे. तलवार की वार से कोट कोट के जीत गए दुश्मन और कलम की वार से घुट घुट के मर गए दुश्मन. तो कलम चलाकर मेरे दीवाने सारे जुल्म को ही मिटा दिया, सारे जुल्म को ही मिटा दिया. अभिवादन करूया महामानवा ज्यांनी समृद्ध संविधान निर्माले, नतमस्तक होऊया क्रांतिकारका ज्यांनी देशाला स्वातंत्र्य दिले. वंदन करूया सर्व महापुरुषांनी ज्यांनी देशाला प्रजासत्ताक राष्ट्र बनवले. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्ण विराम देते. जय हिंद, धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शीतल नंदू कोटे. मी इयत्ता चौथी शिकते. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेल्या, देशभक्तीचा सुगंध दरवळलेल्या तिरंग्याच्या रंगात रंगला आजचा हा मंगलमय दिवस. आजच्या या मंगलमय पावन दिवसाच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, व्यासपीठावरील प्रमुख अन अतिथीगण, पूज्य गुरुजन वर्ग व उच्च भारताचे तेजस्वी माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वजण मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. चढली आहे आज प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज हा दिवस मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करीत आहोत. स्वातंत्र्याचा सूर्योदय जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी झाला असेल ना, या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातून मूर्त स्वरूपात आलेल्या राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी लागू झाल्या आणि आपला भारत देश लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. मित्रांनो, आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेलो आहोत.
आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है. जाने कितने मर मिटे तब हमने आजादी पाई है. गणतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी या देशासाठी आपले जीवन घेतले, बलिदान दिले. त्या देशासाठी आपण काय करीत आहोत? केवळ सोशल मीडियावर जाऊन प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, तर रक्ताची गरज असणाऱ्या एका रुग्णाला रक्तदान देणे, त्याला जीवनदान देणे हे देखील देशप्रेमच आहे. प्रदूषणाने ग्रासलेल्या वसुंधरेला एखादे रोप लावून नवसंजीवन देणे हे देखील देशप्रेमच आहे. आपल्या घरातील कचरा इकडे तिकडे न फेकता देशाच्या स्वच्छतेत योगदान देणे हे देखील देशप्रेमच आहे. शिवाजी महाराजांच्या काळातील गडकिल्ल्यांचे रक्षण करणे, ऐतिहासिक वस्तूचे जतन करणे, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी गरजूंना मदत करणे, पाण्याचा जपून वापर करणे व सार्वजनिक वस्तूचे नुकसान न करणे, वाहतुकीच्या नियंत्रणाचे पालन करणे हे देखील देशप्रेमच आहे. मित्रांनो, काही विघातक शक्ती, समाज विघातक व्यक्ती तरुणांना हाताशी धरून वेगवेगळे अभिप्राय दाखवून त्यांना व्यसनाधीन बनवून जाती धार्मिक तेढ निर्माण करत आहे. भारताचे भविष्य अंधकारमय करण्याचा प्रयत्न करत आहे. या देशविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. गुरु, आई, वडील, राष्ट्राची सेवा म्हणजे ईश्वराची सेवा होय. जे तरुण नैराश्यात अडकलेले आहे, थोड्या अपयशाने खचलेले आहे, त्यासाठी उठा, जागे व्हा आणि ध्येयप्राप्तीशिवाय येऊ नका. हा स्वामी विवेकानंद विचार फार मोलाचा आहे. मित्रांनो, आजच्या काळात भ्रष्टाचार, गरीब हे देशाच्या विकासाच्या आड येत आहे. ते थांबवण्यासाठी आपण वाटचाल केली पाहिजे. देशहितकारक काम करण्याची प्रतिज्ञा घेतली पाहिजे आणि आपल्या भारत देशाला समृद्ध केले पाहिजे. ही आपल्या भारत देशाची खरी मानवता ठरेल. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महापुरुषांना, क्रांतिकारकांना आदरांजली वाहते. भारतीय राज्यघटना लिहिणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहत सीमेवर लढणाऱ्या भारत मातेचे रक्षण करणाऱ्या सर्व जवान सादर प्रणाम करते. शेवटी मी एवढेच म्हणेन की उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांपुढे ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांपुढे ज्यांनी भारत देश घडवला. व सर्वात शेवटी भारत मातेला वंदन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव सई उषा किरण कर्मे. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, पोस्ट शिवडे. भारतीय संविधानाची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी झाली आणि भारत हा एक प्रजासत्ताक देश बनला. आणि 26 जानेवारी 1950 रोजी आणि 26 जानेवारी हा दिवस देशाचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय घटक संघटनेने राज्यघटनेचा संविधानाचा स्वीकार केला आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते अंमलात आले. त्या दिवसापासून आपला एक स्वतंत्र प्रजासत्ताक देश बनला. ब्रिटिश भारत, ब्रिटिश कॉमनवेल्थच्या दोन नवीन स्वतंत्र राजवटी विभागल्या गेल्या. एक म्हणजे आपला भारत, दुसरी म्हणजे पाकिस्तान. मी माझ्या भाषणाला इथंच पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत. जय हिंद, जय भारत.
माझे नाव मानसी शोभा विष्णू पाटील आहे. मी इयत्ता चौथी शिकते. आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण येथे जमलो आहोत. 1 ऑगस्ट 1950 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले. परंतु आपली राज्यघटना 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. म्हणून 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपला भारत देश हा एक लोकशाही राज्य आहे. लोकशाही राज्य म्हणजे लोकांनी लोकांसाठी कार्य करते. तो या अधिकार भारताच्या घटनेला 26 जानेवारी 1950 रोजी मिळाला. त्या दिवसापासून तो दिवसापासून सुरू झाली. त्याच रोजी सरकारी रिक्षा, रस्ते, गावात प्रजासत्ताक दिन साजरा होतो. शाळेमध्ये, सरकारी कार्यालयात ध्वनिफीत, भोजन आणि मनोरंजनाचे कार्यक्रम होतात. प्रवासी राष्ट्रकवी आयोजित केले जाते. मुलांना खाऊ वाटप केलं जातं. या दिवशी संपूर्ण देशामध्ये आनंदाचे, उत्सवाचे वातावरण असते. आज या दिवशी आज आजच्या दिवशी प्रत्येक भारतीयाने आजच्या दिवशी देशाचं कार्य करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. जय हिंद, जय भारत.
मयुरी सोनाली संजय बगाड, इयत्ता पाचवी, शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही नम्र विनंती. आज 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन. हा दिवस आपल्याला देशासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांची आठवण करून देतो. त्यातील अधिकारांचा उपयोग करण्यासोबतच कर्तव्याची जाणीव ठेवणे आपले आदर्श आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले. त्यातील भारत एक प्रजासत्ताक देश बनला. या दिवशी देशभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. राजपथ आणि दिल्लीतील राजपथावर विविध विविध राज्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. भव्य परेड आयोजित केले जाते. आपल्या देशासाठी आपण नेहमी प्रामाणिक राहूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.
आप सभी को मेरा नमस्कार है. मेरा नाम प्रतीक चंद्रकला किरण कोटे है. आज 26 जनवरी है और हम सभी गणतंत्र दिवस मना रहे हैं. आज के दिन सन 1950 में भारत का संविधान लागू हुआ था. हम सभी अपने संविधान तथा देश से बहुत प्रेम करते हैं. आज सभी को गणतंत्र दिवस की शुभकामना है. धन्यवाद. जय हिंद, भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव लक्ष्मी शिवाजी कोटे.
तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अनेकांनी केला सरस्वता त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन करून तयासी आज गाऊ भारत मातेचे गुणगान. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. आज आपण सर्वांनी आपल्या देशाला आदर्श देश बनवण्यासाठी प्रतिज्ञा करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
माझे नाव लोकेश सखाराम मुखडे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरखिंड. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा मान आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयांचा अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. आपल्या भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
पोरांनो, ग्रामस्थ, माझे गुरुजन व विद्यार्थी मित्रांनो, आपला भारत देश हे एक मोठे लोकशाही राज्य आहे. लोकशाही राज्य म्हणजे लोकांनी लोकांचे चालविले राज्य होय. हा अधिकार ही भारतीय घटना 26 जानेवारी 1950 रोजी अंमलात आली. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. जय जय भारत.
माझे नाव साईराज गणेश कवटे. मी इयत्ता दुसरी शिकतो. आज 26 जानेवारी रोजी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. 26 जानेवारी 1950 मध्ये भारताचा संविधान लागू झाले. प्रजासत्ताक दिन भारताचा राष्ट्रीय सण आहे. जय जय भारत. धन्यवाद.
आभाळी सजला उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव किशोर सुनीता शिवाजी कवटे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित तमाम देशबांधवांना प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र, आज आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपला भारत 15
15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. यानंतर भारताचा राज्यकारभार सुरळीतपणे चालावा म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी देशात राज्यघटना लागू झाली. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधानामुळे आपल्याला शिक्षणाचा अधिकार, मतदान करण्याचा अधिकार, भाषण करण्याचा अधिकार, विचार व्यक्त करण्याचा अधिकार ही अधिकार प्राप्त झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. 26 जानेवारी 1950 पासून देशात लोकशाही खऱ्या अर्थाने नांदू लागली. 26 जानेवारी हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. प्रजासत्ताक दिन आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या देशभक्तांची, अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांची आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण विचार केला पाहिजे की स्वातंत्र्यानंतर काय गमावले आणि काय मिळवले. धन्यवाद. जय हिंद.
देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी सोमनाथ मोरे आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. आज 26 जानेवारी आहे. आपण भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा आहे. जय हिंद, जय भारत.
माझे नाव श्रेयस कमाल भगवान कवटे आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा मान आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षण वर्ग, माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. या निमित्त प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाच्या उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचे राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. आपल्या देशाचे संविधान आहे. संविधानाने मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत. जय हिंद, जय भारत.
माझा नमस्कार. माझे नाव आरोही अनिता शरद मुकणे. आज 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन आहे. सर्वप्रथम आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी आपला भारत देश प्रजासत्ताक देश बनला. हा दिवस आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. आपल्या देशाची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. हा दिवस आपल्याला आपल्या देशावर प्रेम करायला शिकवतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव
आज 26 जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी आपले भारताचे संविधान लागू झाले. हा दिवस आपल्या देशातील शूरवीरांनी पण करून देता. मला माझा देश अभिमान आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, माझे नाव गणेश ज्योती लक्ष्मण डगळे आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी देशासाठी इतिहास घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, सर्वप्रथम ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनमोल योगदान दिले त्या सर्व वीर महापुरुषांना मी वंदन करतो. आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. या निमित्ताने सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयाचा अभिमानाचा, उत्सवाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचे राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क अधिकार दिले आहे. आपला भारत देश स्वातंत्र्य व प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या जीवाचीही पर्वा केली नाही. आजही आपल्या देशाच्या सीमेवर सज्ज सज्ज आहेत. शेवटी जाता जाता एवढेच बोलेन, दे सलामी या तिरंग्याला ज्यामध्ये शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामध्ये शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच उंच, जोपर्यंत तुला जीव आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच उंच, जोपर्यंत तुला जीव आहे. धन्यवाद.